सर्वांना नमस्कार. आज आपण साधारणपणे प प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत सामाजिक संकेशन आणि मूल्यमापन म्हणजे सोशल ऑडिटच्या वेळी कोणत्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, म्हणजेच काय तर शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत आपण कोणकोणत्या गोष्टी, कोणकोणते रेकॉर्ड अद्ययावत ठेवायला पाहिजे त्याची आपण माहिती घेणार आहोत. ज्यावेळी सोशल ऑडिट झालं त्यावेळी त्या अधिकाऱ्यांना पुढील मुद्द्यांची कमतरता शाळेमध्ये जाणवली, त्यामुळे आपणालाही ते रेकॉर्ड ठेवावे लागेल. एक मुद्दा, शाळा परिसरात मध्यान्ह भोजनाचे माहिती फलक नाहीत. म्हणजे आपल्याला मध्यान्ह भोजन आहाराचे माहिती फलक जे काही असतील ते आपल्याला लावावे लागतील. दोन, शाळा परिसरात मध्यान्ह भोजनाचा मेनू लिहिला नाही, म्हणजे भोजन आहाराचा मेनू लिहावा लागेल. तीन, शाळा परिसरात शाळा व्यवस्थापन समिती माहिती विवरण बोर्ड लावलेला नाही, म्हणजे शाळेमध्ये आपल्याला शाळा व्यवस्थापन समितीचे बोर्ड लावावे लागतील कमिटीचा. चार, शाळा परिसरात मुख्याध्यापक यांचा संपर्क क्रमांक लिहिलेला नाही, म्हणजेच मुख्याध्यापकाचा संपर्क क्रमांक आपल्याला लिहावा लागेल. पाच, शाळा परिसरात तालुका जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांचा संपर्क क्रमांक लिहिलेला नाही. सहा, शाळा परिसरात मध्यान्ह भोजन बाबत तक्रार पेटी नाही, म्हणजे आपल्याला तक्रार पेटी ठेवावी लागेल. सात, शाळा परिसरात आपत्कालीन दूरध्वनी क्रमांक भिंतीवर लिहिला नाही. या यामध्ये आपल्याला अग्निशामक यंत्र, पोलीस यंत्रणा, आरोग्य विभाग यांचे आपत्कालीन दूरध्वनी क्रमांक भिंतीवर लिहायला हवेत. शाळा परिसरात किचन शेड उपलब्ध नाही. नऊ, आहार शाळेमध्ये शिजवला जात नाही, म्हणजे आपल्याला शाळेमध्ये किचन शेड असणं आवश्यक आहे आणि शाळेमध्येच जेवण शिजवलेलं शिजवणं आवश्यक आहे. दहा, शाळेमध्ये प्रथमोपचार पेटी उपलब्ध नाही, म्हणजे प्रथमोपचार पेटी आहे आवश्यक शाळेमध्ये. अकरा, आपली आपत्तीजन्य परिस्थितीमध्ये अग्निशमक उपकरणे उपलब्ध नाहीत. यामध्ये अग्निशमक उपकरणे जसं की आपला अग्निशामक यंत्र भरून फिल केलेला असायला पाहिजे. त्याचबरोबर आपण एखाद्या बादलीमध्ये माती, वाळू अशा भरून ठेवायला हवी. पुढील मुद्दा आहे बारावा, अग्निशमक उपकरण विहित कालावधीनंतर उपकरणाची मुदत व इतर अनुषंगिक बाबींची तपासणीच्या रजिस्टरवर नोंदी घेण्यात आली नाही. म्हणजे आपल्याला अग्निशमक यंत्राची नोंद भरल्याची किंवा संपल्याची आपल्याला नोंद असायला पाहिजे आपल्याकडे. तेरा, अग्निशमक उपकरणाचे पुनर्भरण नियमित करत नाहीत. शाळेम चौदा, शाळेमध्ये परसबाग विकसित करण्यात आलेली नाही. पंधरा, पोषण आहार यंत्रणा संस्थेबरोबर केलेल्या करारनामाची प्रत शाळेत उपलब्ध नाहीत.
सोळा, दिनांक अकरा जून दोन हजार चोवीसनुसार आहार शिजवला जात नाही. म्हणजे सध्याच्या उपलब्ध आहाराच्या रेकॉर्डनुसार आपल्याला आहार शिजवला गेला पाहिजे. सतरा, शाळेमध्ये वजन काटा उपलब्ध नाही. अठरा, धान्य साठविण्याकरिता पुरेशा कोठ्या नाहीत. एकोणीस, शाळेमध्ये ताट्या ताटे प्लेट उपलब्ध नाहीत. वीस, आहाराचा नमुना बंद डब्यात जतन केला जात नाही. एकवीस, चव रजिस्टर अद्ययावत नाही अद्ययावत नाही. बावीस, नोंदवहीमधील धान्यसाठा वजन काटा नसल्याने मोजता आला नाही, तसेच तफावत नमूद करता आली नाही. तेवीस, पाककृती प्रकार दर्शनी भागात, प्रदर्शनी भागात नाही. चोवीस, दर तीन महिन्याला विद्यार्थ्यांचा बी एम आय काढून नोंदवहीमध्ये नोंद घेतली नाही. पंचवीस, शालेय व्यवस्थापन समिती ठराव नाहीत. सव्वीस, धान्यादी साठवणूक योग्य प्रकारे केली जात नाही. अयोग्य साठवणुकीमुळे धान्यात किडे अळ्या आढळून येतात. सत्तावीस, मुले योग्य प्रकारे ओळीत भोजन करताना बसत नाहीत. एकोणतीस, रेकॉर्डवरील धान्यसाठा आणि प्रत्यक्ष धान्यसाठा यामध्ये तफावत आहे. ह्या एकोणतीस प्रकारच्या सूचना आहेत आणि त्या सूचनेनुसार आपण थोडीशी कृती करून आपण आपल्या शाळेमध्ये रेकॉर्ड अद्ययावत ठेवायला हवं आहे.